पुण्यातील सुप्रसिद्ध चविष्ट चहा कल्प अमृततुल्य आणि स्नॅक्स सेंटर. आमच्या इथे पुण्यातील सुप्रसिद्ध चहा व त्याचबरोबर ज्यूस व स्नॅक्स मिळण्याचे ठिकाण म्हणजे कल्प अमृततुल्य. कल्प अमृततुल्य चहा एकदा पिऊन तर पहा. आमच्या इथे चॉकलेट चहा, लेमन चहा, rose coffee, green coffee, strawberry cold coffee, black cold coffee, mango juice, pineapple juice, black grapes juice, mango lassi, apple lassi यासारखे अनेक प्रकारचे कॉफी, ज्यूस, लस्सी व त्याचबरोबर चहा, स्नॅक्स मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे म्हणजे कल्प अमृततुल्य. आमचा पत्ता गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल, रूपम सलूनच्या बाजूला, सोलापूर. साथ तुमची, चव आमची. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क करा पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याऐंशी तेवीस चौतीस. तसेच दयानंद college, government polytechnic, W I T college, Walchand college, मातापिता hostel, Walchand college hostel, Sangameshwar college या सर्व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्यातील तीन आणि वीस तारखेला अमृततुल्य चहा अगदी फ्री, फ्री, फ्री. तसेच लवकरच मेसची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे.